Hi friends, good morning, शुभ सकाळ. आज आहे सोमवार. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. चला, आपण आज बनवणार आहोत फ्लॉवरची भाजी सुकी. तर मी त्यासाठी घेतली आहे कोथिंबीर कट करून, लसूण आणि हा कांदा. तर मी फ्लावर पण उकडून घेतलेला आहे पाण्यात, छान मस्त. बघा. बघा, फ्लावर उकडून घेतलेला आहे, असा कट केलेला आहे मी. तर चला, आपण आपल्या रेसिपीला आता सुरुवात करूया. फ्लावर आता मी तेल टाकून घेते. थोडा अजून टाकते. हो, चला, आपण तेल टाकून घेतलेलं आहे. आता तेल घेऊया. आज कढीपत्ता नाही. तर मी असे साहित्य घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवलेलं आहे मी. चला, फ्लावरची भाजी कोणाकोणाला आवडते? फ्लावरची भाजी आवडतच असेल ना? सगळ्यांना आवडत असेल फ्लावरची भाजी. पाऊस चालू आहे का तुमच्याकडे पण? पाऊस भरपूर चालू आहे सध्या. चला, आपलं तेल पण तापलेलं आहे. आपण आता जिरं मोहरी टाकून घेऊयात.
हे बघा, आपण जिरे घेतलेले आहे. आता ही मोहरी मिक्स घेऊयात. हे बघा, हे जिरं पण आहे आणि मोहरी पण आहे. हे बघा, तेल खूप छान तापलेलं आहे आपलं. मी आता लसूण टाकून घेतला. हे कांदे टाकून घेतलेला आहे. कांदे छान आता ब्राऊन होऊ द्यायचे मस्त. आता ब्राऊन झाले की आपण आपले फ्लावर टाकून घेऊयात. सकाळच्या टिफिनसाठी धावपळ असते आपल्या लेडीज लोकांची. सकाळी भाजी काय बनवावं ते रात्रीच ठरवावं लागतं ना. मग कोण कोण रात्रीच ठरवतं भाजी काय बनवायची सकाळी टिफिनसाठी, मला नक्की कमेंट्स करून सांगा बरं का. किती जण ठरवतात? कारण सकाळी उठल्यावर भाजीचा विचार करत करत खूप वेळ होतो ना. त्याच्यापेक्षा आदल्या दिवशी आपण काढून ठेवलं भाजीचं काय करायचं काय नाही, तर आपल्याला सोपं पडतं सकाळी भाजी बनवायला. तर कोण कोण सकाळच्या भाजीचं नियोजन करून झोपते मला नक्की कमेंट्स करून सांगा.
फ्लॉवरच्या भाजीमध्ये थोडा कांदा पण टाकायचा, मग छान लागते भाजी. बघा, तुम्ही कांदा टाकून केलेली नसेल तर करून बघा फ्लॉवरची भाजी. आता मी थोडी कोथिंबीर टाकून घेते. ते मी तेलातच थोडी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता मी फ्लावर पण टाकून घेते. आपला कांदा पण ब्राऊन झालेला आहे, कोथिंबीर टाकली होती ती पण छान झालेली आहे. आता बघा फ्लावर टाकून घेऊया. मी फ्लावर गरम पाण्याने उकळून छान 2-3 पाण्याने धुवून घेतलेले आहे. खरं तर उकडून ते पाणी फेकायला नको, पण त्यात फ्लावरमध्ये कसं आळ्या वगैरे असतात म्हणून ते पाण्यामध्ये निघून जातात गरम पाण्यात, तर मग ते पाणी फेकावंच लागतं. आळ्यांसाठी पण आळ्या वगैरे पण असतात आणि पावडर खूप मारली जाते ना फ्लावरवर, त्याच्यामुळे मग ती पावडर वगैरे काय असेल ते पण व्यवस्थित होऊन जातं. म्हणून मी उकडूनच घेते चांगला मस्त छान. आता मस्त मीठ टाकून घेऊया चवीनुसार.
आणि मी आता फ्लॉवरमध्ये लगेचच थोडं पाणी टाकून घेणार आहे आणि मग झाकण ठेवणार आहे. हे बघा, मी थोडं पाणी घेतलेलं आहे. हे बघा, झाकण ठेवून घेते. आता छान शिजेल ती. मीठ पण टाकलेलं आहे आणि थोडं पाणी पण घातलेलं आहे. मग ते आता वाफेवर छान शिजेल. चला, आपण आपली भाजी बघूयात आता. छान शिजलेली दिसते. बघा, आपली भाजी शिजलेली आहे बरं का. आपण आता मिरची पावडर टाकून घेऊया. हळद पावडर, धना पावडर, चला, खूप छान सुगंध येतोय तिचा.
बघा, मी पीठ पण मळून घेतलेलं आहे. बघा आपली फ्लॉवरची भाजी कशी झाली. आता मी कोथिंबीर पण टाकून घेते. मगाशी पण टाकलेली होती, आता पण टाकून घेते. तर चला, या नक्की तुम्ही आस्वाद घ्यायला. तर चला, स्वतःची काळजी घ्या, मुलांची काळजी घ्या. चला, ओके, बाय बाय. ओम नमः शिवाय.